नमस्कार, Aadarsh Live News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आपण आदर्श न्यूज चॅनलच्या माध्यमातून समाजामधल्या विविध सामाजिक, राजकीय विविध विषयावरती चर्चा घडवून आणत असतो. अनेक व्यक्तींची आपण मुलाखत घेत असतो, त्यांचे इंटरव्ह्यू घेत असतो आणि त्यांच्या माध्यमातून लोकांमध्ये समाज जागृती करण्याचं काम करत असतो. समाजामधल्या ज्या काही सामाजिक समस्या असतील, राजकीय समस्या घेऊन जे सामाजिक कार्य करणारे जे समाजसेवक असतील, लोकांच्या कल्याणासाठी काम करणारी काही मंडळी असतात, विचारवंत असतात, अशा लोकांची पण काही मुलाखत आपल्या समोर घेऊन येत असतो. अशाच पद्धतीचे आज आपल्या समाजसेवक काम करणारे असे व्यक्ती गोरखनाथ पाटील या ठिकाणी आहेत. खरं तर त्यांची ओळख म्हणजे समाजामध्ये ते समाजातल्या ज्या काही ज्वलंत समस्या असतील त्याच्यावर विचार मांडत असतात आणि लोकांना जागृत करण्यासाठी, लोकांच्या हितासाठी, लोकांचे जे काही सुरक्षेच्या संदर्भात असतील किंवा अनेक त्यांच्या लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्या अनेक समस्यांना वाचा फोडण्यासाठी ते नेहमीच अग्रेसर असतात. ते आपल्यासमोर या ठिकाणी जोडलेले आहेत. आदर्श न्यूज चॅनलमध्ये सर आपलं सर्वात अगोदर मी स्वागत करतो.
नमस्कार.
काय सांगाल बघा, तुम्ही अनेक विषयावरती बोलत असता, तर आजची ही या परिसरातली, पनवेल परिसरातली असेल किंवा तलोजा, आजची नेमकी कोणती समस्या तुम्हाला जाणवते की त्यामुळे आज लोकांच्या खरोखर खूप मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत?
सर्वात मोठा प्रश्न हा पाणी प्रश्न आहे आणि प्यायला पाणीच नाही. जेवढे आता सिडकोचे जेवढे बांधकाम झाले, जवळजवळ पंतप्रधानांच्या थ्रोनी जवळजवळ पण पूर्ण नावडा पट्टा ते तलोजा पट्टा पूर्ण बांधकाम चालू आहे, पण इथे भर पावसाळ्यात टँकरचा वापर होतो आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न सोडवावा आणि ते जे राहणारे रहिवासी येतात त्यांना पाणी लवकरात लवकर भेटावं असं मला वाटते.
निश्चितपणे पाण्याचा प्रश्न या ठिकाणी गंभीर होतच चाललेला आहे. पण तुम्हाला काय वाटतं, या पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवण्यात येईल किंवा याच्यावर काय उपाययोजना करता येईल?
पाण्याचा प्रश्न सोडवायचा असला तर आपल्याकडे MIDC आहे, पाईपलाईन आहे, तर त्या MIDCचे लाईन सर्व यांना देऊ शकतात. तसेच इथे मोठे मोठे तलाव आहेत, त्या तलावावर ज्या चांगल्या प्रकारच्या योजना करून तलावाचं पाणी पिण्यासाठी वापरू शकतात. तसेच अनेक असे हे सरकारी योजना असतात, त्यांचा फायदा घेऊन इथल्या खारघर, पूर्ण खारघरसाठी किंवा तलोजा विभागासाठी या नवीन वसाहती आले त्यांना पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवावा आणि जे गावं आहेत, स्थानिक गावं 29, त्यांचा पहिला पाण्याचा प्रश्न सोडवावा.
निश्चितपणे पाण्याचा प्रश्न हा सोडवलाच पाहिजे, कारण तो आता गंभीर होत चाललेला आहे. सर, या पाण्याच्या प्रश्नाबरोबर महिलांच्या सुरक्षेच्या संदर्भात सुद्धा अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. आसावरी सोसायटी असेल, अनेक सोसायटीमध्ये महिलांवरती अत्याचार होत आहेत, देशामध्ये पण होत आहेत, पनवेल विभागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी महिलांवरती अत्याचार होत आहेत. तर महिलेच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सरकारची व किंवा पनवेलमधील प्रशासनाची नेमकी काय भूमिका आहे, कशा पद्धतीने हे महिलांचं सुरक्षा या ठिकाणी झाली पाहिजे, असं तुम्हाला काय वाटतं?
आता जस्ट मेट्रो चालू झालेली आहे, एअरपोर्ट चालू होत आहे, तर बाहेरचे लोंढे असे आमाप येत आहेत. म्हणजे जसे सकाळी गुजरातमधून किंवा UPमधून निघाले तर संध्याकाळी आपल्या महाराष्ट्रात येत आहेत. हे येत असताना यांच्याकडे कुठला आयडेंटिटी कार्ड नसतो, कुठला काही नसतो. ट्रेनमध्ये फुकट येणार, मेट्रोमध्ये येणार, रेल्वेमध्ये, आणि ते येऊन इकडे त्यांच्याकडे असं काहीतरी असं I card नसतो, त्यामुळे ते त्यांची दहशत आहे. काही लेडीज असतील त्या घाबरतात. आणि सेफ्टी म्हणजे असं खारघरमध्ये पकडा, पनवेलमध्ये किंवा तलोजामध्ये सेफ्टी असं कुठलाच व्यवस्था नाही. कारण माणूस अर्जंटली रेल्वेने किंवा मेट्रोने डायरेक्ट तलोजात येतो, पण सेफ्टी इथे काहीच नाही.
म्हणजे त्यांच्यामुळे सेफ्टीचा प्रश्न निर्माण झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे. निश्चितपणे सरकारनं याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. लोकसंख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात मुंबईची वाढत चाललेली आहे आणि याच्यामध्ये अनेक प्रदेशामधून लोक या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा एक सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सर, याबरोबरच आजचं जे महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे, देवेंद्र फडणवीस आजचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या माध्यमातून महायुतीचं सरकार या ठिकाणी चालू आहे. त्यांच्या एकूण कामकाजाचं किंवा कशा पद्धतीचे काम चाललेलं आहे काय सांगाल?
जेव्हापासून पहिला तर मी देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकाल सांगतो. जेव्हा 14 ते 19पर्यंत कार्यकाल होता देवेंद्र फडणवीस यांचा, नियमाप्रमाणे चांगल्या प्रकारे चाललेलं देवेंद्र फडणवीस सरकार. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार आलं, ते पण चांगल्या प्रकारे नियमाप्रमाणे चाललं होतं उद्धव साहेब त्यांच्या आदेशाने. पण कुठेतरी त्यांना असं दाबण्यात आलं आणि ते सरकार तुटलं. ते सरकार तुटून 3.5 वर्ष झालेत, पण तेव्हापासून हे सरकार बेकायदेशीर आहे. कुठल्याही पक्षाचा असा कायदेशीर पुरावा ठोस नाही आणि जे चाललंय ते सर्व बेकायदेशीर आहे. म्हणजे बोलायचं तर हा कायद्याचाच सरकार नाही.
निश्चितपणे तुम्हाला म्हणायचं आहे की हे कायदेशीर सरकार चालवण्यात येत नाही आहे असं एकूण तुमचं म्हणणं आहे. परंतु आता तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये एक पट्टा टाकलेला आहे शिवसेनेचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव बाळासाहेब ठाकरेबद्दल काय मत आहे?
उद्धव बाळासाहेब ठाकरे एकदम प्रामाणिकपणे काम करतात आणि महाराष्ट्रातील तसेच देशातील जनता त्यांना साथ देते आणि प्रामाणिकपणे काम कोरोना काळात बघितलं आहे. त्यामुळे उद्धव साहेब जे करतात ते बरोबरच करतात आणि यापुढेही तसेच करत राहणार आहेत.
आता महानगरपालिकेमध्ये काय काय होईल?
महानगरपालिका आता जे जुनं होतं ते गेलं, पण आता शिवसेनेचाच महापौर बसेल असं मला वाटते.
निश्चितपणे. पण आज तुम्ही बघता की बिहारमध्ये काय परिस्थिती झाली आहे, तिथे पूर्णपणे 200च्या पार सरकारने आपल्या सीटा निवडून आणलेल्या आहेत. तसंच परिस्थिती महाराष्ट्रात पण होणार नाही असं वाटतं?
इलेक्शनची परिस्थिती अशी आहे का जे वोटर करणार आहेत ते पण असेच वोट करतात, वोट चोरी होत आहे. तसेच त्यांचे जे पॅड आहेत काही इलेक्ट्रिक आहेत त्याच्यात पण सेटिंग आहे आणि पैशाचा पण गैरवापर केलेला आहे. मी जवळजवळ 20 वर्ष बघतो की जे पैसाच वापरून पूर्ण पक्ष येत आहे. त्यामुळे जे स्थानिक छोटे मोठे पक्ष आहेत त्यांना बोलण्याचा पण अधिकार नाही आणि त्यांच्या संघटना अशा तुटण्याच्या परिस्थितीत आलेल्या आहेत.
निश्चितपणे सगळ्या समाज व्यवस्थेला किंवा सगळ्या नागरिकांना काय आवाहन करणार?
सर्वांना मी सर्व पक्षांना, सर्व जाती धर्मातील सर्व म्हणजे मतदार असतील, नागरिक असतील, त्यांना मी एकच सांगू इच्छितो, ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला लिहून दिलं लोकशाही अधिकार किंवा लोकशाही संघटना काय लोकशाहीचा नियम, त्याप्रमाणे सर्वांनी चालावे, कायद्याप्रमाणे सर्वांनी चालावे, कायद्याचं उल्लंघन करू नये.
ओके, तर हे होते गोरखनाथ पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे ते कार्यकर्ते आहेत आणि अनेक विषयावरती त्यांनी आज मतं या ठिकाणी मांडलेले. तळोजा आणि पनवेल परिसरातील ज्या काही समस्या असतील, पाण्याच्या असतील, लाईटाचे, रस्त्याचे असतील किंवा महिला सुरक्षा असतील किंवा राजकारणावरती त्यांनी आपलं प्रखर मत या ठिकाणी मांडलेलं आहे. आजच्या आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ घेऊन जाण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असेल निश्चितपणे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.